हॅलो गाईस, सर्वात पहिला तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर हा माझा लहान भाऊ नाश्ता करत आहे. तर आज आम्ही जात आहोत आत्याकडे, कारण आज आहे भाऊबीज. तर अण्णा वगैरे काकी वगैरे आलेले, ते गेलेले आहेत आत्याकडे. तर आम्ही पण लगेच तयार होऊन जातो. सो मी तयार झालेली आहे फटाफट. ती मी रेडी तर झाली आहे. आता जाते मी हार आणि फुलं आणायला, पप्पांच्या फोटो आणि आईच्या फोटोवर हार लावायला. तर आमच्या इथे खूप भीड असते, कारण अंबेमातेचं मंदिर आहे. तर मी निघाली मागच्या रस्त्याने, कारण की पुढे खूप ट्रॅफिक आहे, म्हणून मी मागच्या रस्त्याने आली. तर पप्पा आणि आईच्या फोटोवर हार चढवला मी आणि पूजा पण झालेली आहे माझी. तर आम्ही आता निघालो आहे आत्याकडे जायला. खूप उशीर झालेला आहे तसं पण. तर मी, मम्मी आणि माझा भाऊ शुभम, तर आम्ही जात आहोत ऑटोनी, कारण ही लोकं गाडी घेऊन गेलेली आहेत पुढे. तर आम्ही तिघंच राहिलेलो होतो. आम्ही ऑटो करून जात आहोत राहूराजला, म्हणजे आत्याच्या इकडे. सो आम्ही बिल्डिंगच्या खाली तर आलेलो आहोत, तर वरती जात आहोत. खूप उशीर झालेला आहे. ते बोलले की लवकर या. <laughs> आम्हाला वाजले 12, कारण ह्या लोकांचं नाश्ता पाणी होतं सर खूप उशीर झाला, उशिरा उठलेली ना. तर कपडे वगैरे धुवायचे बाकी होते, तर आम्ही फटाफट कपडे वगैरे धुतले मम्मीनी. माझं बाकीचं थोडं काम होतं ते मी आवरून फटाफट निघालो फिर. सो आम्ही 11 माळावर इथला नजारा एक नंबर दिसतो आत्याचे ना, आणि हवा पण खूप गार येते इथून. तर आमचीच वाट बघत होती सगळी. <laughs> आम्ही गेलो आणि सगळी बोलायला लागली, काय एवढं उशीर झालं. <laughs> हे काकी वगैरे बसले, पाहुणेच <laughs> कामाला लागलेले आहेत, तर काय करणार आहे. मामा, सगळी भावंड बसलेली आहे, प्रेम भाई, मम्मी पाणी देते. इथनं चालू ना, कशाला पाणी. <laughs> सगळी विचार काय झालं, एवढा उशीर का झाला. तर इथं झाले जेवणाची तयारी. सो सगळी जेवण बनवते. तर भूक लागली तर ॲपल वगैरे कापून देते. आत्या बोलते ॲपल काप. सगळे नाश्ता वगैरे केला थोडाफार, जेवणाची तयारी होते. आम्ही निघालो जरा फेरफटका मारायला बाहेर, कारण की खूप गरम होत होतं आतमध्ये आणि जेवण पण होत होतं. तर आम्हाला खूप बोर झालेलं, तर आम्ही निघालो राऊंड वगैरे मारायला. तर आत्या वगैरे बोलते लवकर या, कारण आपली भाऊबीज बाकी आहे आणि अण्णाला आणि काकाला जायचं होतं मुंबईला, म्हणून लवकर या. तो भर उन्हातनं आम्ही निघालेलो आहोत, खूप ऊन लागत होता आणि गाडी पण नव्हती, गाडी घेऊन गेलेला अण्णा आणि दादा गाडी घेऊन गेलेला. सो आम्ही चालतच निघालो. आम्ही आलेलो चहा वगैरे पियाला खेटला आप्पा. इथली चहा एक नंबर भेटते सुरतमध्ये.
ही बाय आमची इथे पहिल्यांदाच आलेली, म्हणजे पहिल्यांदा सुरतला आलेली. हे आमचे प्रेम साहेब वेटर बनलेले आहेत साहेब, चहा वगैरे देते सगळ्यांना. <laughs> चहावाले. सो आम्ही चहा वगैरे घेतो, गरम गरम चहा <laughs> एवढा उन्हात ना. <laughs> ह्याला खूप आवडते चहा इथली, प्रेम बाय. तर आम्ही चहा वगैरे घेतली आणि तिथनं जात होतो आम्ही VR मॉलला, कारण तोच चालू आहे, कारण बहुतेक छोटे छोटे शॉप बंद होते. लाभ पाचमपर्यंत इथले शॉप बंद असतात. खूप ऊन लागत होतं, आम्ही कंटाळून गेलेलो चालत चालत, पण एकदा तर पोचलो VR मॉलला. थोडी ACची हवा पण खाता येईल आणि फोटोशूट पण करताना येईल. <laughs> सो आम्ही पोचून गेलो. खूप भारी मॉल आहे हा, सुरतचा मोठा, सगळ्यात मोठा मॉल. सो आम्ही एंट्री करत आहोत VRमध्ये. खूप भारी सजवलेलं आतून, दिवाळीचे सगळे फटाकडे लागलेले, मस्त सजवलेला. दरवर्षी काही ना काही नवीन असतो इथे. 31च्या दिवशी तर खूपच जोरदार सजावट असते. सो आम्ही इथे थोडा फोटोशूट वगैरे केला, फोटोज वगैरे काढले थोडे. बाजूच्या शॉपमध्ये आम्ही जरा बघायला गेलो काही आहे, तर इथे छोटे छोटे मस्त प्लॅन्ट्स वगैरे दिसले, खूप भारी होते. आणि बघितलं दुसरं काय आहे, खूप भारी वस्तू का होते इथे. आणि समोर इयरिंग पण आहेत. सो आम्ही इयरिंग वगैरे बघितलेले आणि पुढे पण स्टेशनरीचं सामान वगैरे होते, बुक वगैरे सगळं. तर आणि पुढे जाऊन छोटे छोटे टॅडी पण होते, खूप भारी होते टॅडी, मला तर खूप आवडलेले. पण माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, सो मी घेतला नाही. हा मला खूप आवडलेला. आम्ही सगळं बघितलं, फोटोशूट केलं आणि गेलो घरी. सो चालत जायचं होता, सो सगळी दमलेली आणि खूप घाम वगैरे आलेला आहे, खूप थकून गेलेलो आम्ही. तर येऊन आधी फ्रेश झालो, कारण भाऊबीज करायची होती. फ्रेश झालो आणि थोडासा मेकअप वगैरे केला, सगळी मेकअप करत होती आत्या वगैरे. सो माझं झालेलं आहे आणि भाऊबीजची तयारी चाललेली आहे. सगळी बसलेली आहेत लाईनीत, मम्मी, काकी. काकी काय बनवते, बुर्जी बनवत होती स्पेशल. भारी जेवण येतं काकीला, एक नंबर जेवण येतं. <laughs> सो आम्ही इथे सेल्फी काढत होतो सगळी बसून, दादा सेल्फी काढत होता. भाऊबीजच्या दिवशी आमचं सगळं असंच चालू असतो, सगळे फोटोशूट सगळं. पण ह्या वर्षी पप्पांची कमी आहे सगळ्यात. सो आम्ही जास्त काहीच केलं नाही, थोडेफार फोटो वगैरे काढले. आणि इथं आत्याची आणि अण्णाची भाऊबीज चालू आहे. तर फोटोग्राफरवाला कोण नव्हता, तर दादाला उठवलेला, दादा फोटो काढ बाबा, त्याचा चांगला कॅमेरा आहे. आत्याचे आणि अण्णाची भाऊबीज चालू आहे. फोटोग्राफरचं लक्ष नाही, सगळे त्याला बोलते बाबा फोटोमध्ये लक्ष दे. <laughs> खूप भारी वाटतं या दिवशी, सगळी एकत्र येतात. अण्णा वगैरे मुंबईवरनं येतात सगळी, तर गिफ्ट वगैरे दे <laughs> चाललेलं आहे. <laughs> आणि आम्ही सगळे बघतो. आणि माझी भाऊबीज होणार आहे रात्री. सो आता जेवणाची तयारी, सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या कारण की वाजलेले 3. आणि अण्णा आणि काकीला जायचं होतं मुंबईला. सो जेवायला घेतलं लगेच आम्ही. सो जेवणामध्ये कोलंबी भुर्जी आणि दाल भात चपाती. सो जेवण घेतलं आणि ती लोकं गेले आणि आम्ही जरा रिलॅक्स केलं, कारण दुसरे अण्णा आणि नानी येणार होते. सो आम्ही वेट करत होतो त्यांची. सो रात्री फेरफटका मारायला आम्ही बाहेर निघालो, माझा बारका भाऊ आणि मी, कारण घरात बसून खूप बोरिंग झालेलं. सो आम्ही राऊंड मारायला गेलो गाडीवरती थोडाफार, खूप बोर झालेलं.
सिग्नल आहे मुंबईत. सोमेश्वर.
सो आम्ही घरी आलो आणि जेवणाची तयारी चालू आहे. सो मी चिकन बनवत होती, आत्या बनवत होती, पण सो मी हेल्प करली आत्याला चिकनचं. सो रेसिपी नाही दाखवली मी, कारण शूट करायला जमत नव्हतं. आणि माझे अण्णा वगैरे आलेले आहेत, माझे भाऊ पण आले आहेत भाऊबीजसाठी. सो मी आतमध्ये जायत होती रेडी व्हायला आणि माझी मम्मी आणि काकी काय करत होती बघा, तुम्हाला दाखवते मी. त्यांना एक मस्त काम दिलेलं आहे आत्यानी, लसूण सोलण्यासाठी. <laughs> दोघी जणी लसूण सोलते, ही काकी आणि ही माझी मम्मी. सो आमची भाऊबीज करून झालेली. माझा बारका भाऊ खूप मस्तीखोर आहे, आता शांत बसलेला आहे. <laughs> त्याला चिडवून मी गेलेली. <laughs> सो जेवणाची तयारी, रात्रीच्या जेवणाची. सो रात्री चिकन.
आम्ही चाललो आता घरी. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. तर भेटू आता आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. So bye bye, thank you.